नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे सुसज्ज ट्रॅक्टर्स उपलब्ध करण्याच्या उद्देशाने सह्याद्री ट्रॅक्टर सोलिस यानमार शोरूमचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. श्री गुरु कान्होबा महाराज देऊरकर, आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी आणि शहाजीभाऊ पवार यांच्या शुभ हस्ते या शोरूमचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सोलिस यानमार महाराष्ट्र हेड महेश इतापे यांनी सांगितले की सोलियस यानमार ट्रॅक्टर्स अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे सुसज्ज आहे, जे शेतकऱ्यांसाठी अधिक फायदेशीर ठरतील. शेतकऱ्यांना उत्तम सेवा आणि दर्जेदार उत्पादने उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने नेताजी भाऊ खंडागळे यांचे कौतुक करत आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी सांगितले, चांगल्या कंपनीसोबत चांगला डीलर असणे महत्त्वाचे असते आणि आमच्या भागाला नेताजी भाऊसारखा उत्तम डीलर लाभला आहे. शेतकऱ्यांना योग्य सेवा आणि विश्वासार्हता मिळेल याची खात्री आहे. शोरूमच्या उद्घाटन सोहळ्यात पहिल्याच दिवशी 2 ट्रॅक्टर डिलिव्हरी करण्यात आले. तसेच एका ट्रॅक्टरची ऑन the spot booking करण्यात आली. त्यामुळे या उपक्रमात यशस्वी सुरुवात झाली असल्याचे दिसून आले. या भव्य सोहळ्यास प्रल्हाद काशीद, महेश इतापे, हेमंत पिंगळे, महादेव गोळी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शेतकरी बांधवांसाठी हे शोरूम अधिक फायदेशीर ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.